नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, चॅनलचं सर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, एक ऑगस्ट हा दिवस श्रीमान फॅमिली खूप आतुरतेने वाट बघत असते, कारण एक ऑगस्ट या दिवशी जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जिथे जिथे श्रीमान फॅमिली आहे तिकडे तिकडे सोशल वर्क हा होत असतो. एक ऑगस्ट या दिवशी दादाच्या वाढदिवसाच्या दिवशी सोशल वर्क चालू केलेला आहे. गेल्या वर्षी आपण वाड्या वस्त्यांमधील मुलांबरोबर श्रीमान दादाचा वाढदिवस साजरा केला होता. यावर्षी थोडासा हटके करणार आहोत. यावर्षी आपण वनवासी कल्याण आश्रम शाळा चिंचवली पनवेल या मुलांना नेहरू सायन्स सेंटर इथे घेऊन जाणार आहोत, त्या मुलांची सहल म्हणून. सो व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, व्लॉग शेवटपर्यंत बघा. सो चला, without any wasting time let start the vlog, let start the video. महत्वाची अशी की आज आपण कुठे चाललो माहिती आहे तुम्हाला? हा, शाबास, मुंबई नेहरू सायन्स सेंटर, बरोबर. तिकडे तुम्हाला विज्ञानाबद्दल खूप काही माहिती मिळेल. आणि दुसरी गोष्ट अशी, हे जे तुम्ही सगळं काय बघणार आहात त्या ते बघून झाल्यानंतर तुमच्या शाळेमध्ये आम्ही एक कॉम्पिटिशन ठेवणार आहोत. त्या कॉम्पिटिशन मध्ये तुम्ही जे जे बघितलं त्याबद्दल काही प्रश्न विचारणार आम्ही आणि तुम्हाला त्याचे प्राइज पण मिळणार आहे. सो तुम्ही आज जे पण काय बघाल ते नीट बघा. तुम्हाला जर डाऊट आला असेल तर विचारा की याबद्दल काय आहे काय नाही. आपल्यासोबत खूप काही बाकी लोक आहेत, त्यांना या गोष्टीबद्दल सगळं माहिती आहे की की जुने कम्प्युटर कसे होते, किती किलोचे होते, किती मोठे होते, अश्मयुगातला माणूस कसा मोठा झाला, डायनोसॉरची मोठी मोठी प्रतिमा म्हणजे मोठे मोठे स्टॅच्यू आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. खूप काही अशा गोष्टी ज्या गोष्टी तुम्ही कधीच पाहिल्या नसतील असं मला वाटते, कारण मी पण पाहिल्या नाही. सो मला पण ती ती तेवढीच एक्साइटमेंट आहे जेवढी तुम्हाला एक्साइटमेंट आहे. सो सगळ्या गोष्टी नीट बघा, तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न विचारले जातील आणि त्याच्यावरती तुम्हाला गिफ्ट आणि प्राइस पण असेल, बरोबर. आता आपण जाणार डायरेक्ट नेहरू सायन्स सेंटरला. ओके. तर मित्रांनो, फायनली आपण नेहरू सायन्स सेंटरला पोहोचलेलो आहोत. पोहोचेपर्यंत आपल्याला वाजलेत बारा. तर बारा वाजलेलेच आहेत, इतका वेळ झालेलाच आहे. तर मुलांचं जेवणाची व्यवस्था जी आहे ती आपण करून ठेवलेली होती. जेवण झाल्यानंतर एकत्र सगळ्या गोष्टी बघायला सुरुवात करतील. थोडंसं खाऊन घेऊया आणि लगेच आपण मुलांना सगळ्या गोष्टी दाखवायला सुरुवात करूया. हा काय माहिती आहे तुम्हाला? या विमानाला काय म्हणतात माहिती आहे? हा सा हा हा साधा विमान नाहीये, हा फायटर जेट म्हणतात ह्याला. जेव्हा आपण दुश्मनांवरती टार्गेट करून जेव्हा हवाई हल्ले करतो ना, तेव्हा हे असे विमान असतात. या विमानामधून हल्ले केले जातात. हे जे खाली लावलेले आहेत ना ते डमी लावलेत सध्या, पण इथे मिसाईल लावले जातात. चला आता आपण फोटो काढून घेऊ. मुलांना याला काय म्हणतात? नागतोड्या. तुम्हाला माहितीये काय आहे? हा घड्याळ आहे, घड्याळ. पूर्वीच्या काळी आपल्याकडे हे डिजिटल वॉच आहेत ना, किंवा हे जे वॉच आहेत ते पूर्वीच्या काळी नव्हते. सूर्याच्या किरणामुळे काही अंतरावरती ही जी ठिपके आहेत ना, ही ठिपके, त्या ठिपक्यांवरतून सेकंद, मिनिट, तास हे मोजले जायचे.
समजलं? आपण म्हणतो इलेक्ट्रिसिटी आपण कशी जनरेट होते, फ्लो कसा होतो, तर ते दाखवलं. कायनेटिक एनर्जी तो बघा, हा रोलिंग करत चाललाय बॉल, नीट बघा कुठे चाललाय तो. आता हा मनुष्य तयार झालेला आहे, तो हळूहळू
हो, तो बघ गेला.
हे मुलं स्वतःहून ट्राय करतात की हे बटन दाबल्यावरती काय होतंय. इथे यार मित्रांनो प्रत्येक प्रत्येक ठिकाणी एक बटन दिलेलं आहे, ते बटन दाबल्यावरती काय होतंय, काय कळतंय तुला, काय होतंय? वर खाली होतंय ना? दाखव, दाब दाब बटन दाब, त्याला लेवल कर, लेवल कर, लेवल कर,
लोकांना लेवल करायचं आहे.
लेवल करण्याचा प्रयत्न कर. कसा होईल लेवल? वारा येतो इथून,
एरोडायनामिक्स याच्याने कळतंय.
हा वारा कसा काम करतो त्या हे कळतं याच्याने. इथे मित्रांनो हेलिकॉप्टर्स वगैरे सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. हेलिकॉप्टरचे नाव काय आहेत बघा सगळ्या प्रकारे. शिकॉस्की एअरक्राफ्ट, त्यानंतर हा आहे बोईंग अटॅक हेलिकॉप्टर, या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत इकडे. आणि या बाजूला इंजिन पूर्णपणे दाखवलेलं आहे, इंजिन कसा असतो बघा या इंजिन. आणि इकडे तर मोठे मोठे प्लेन सुद्धा दाखवलेले आहेत. प्रत्येक प्लेनला काय म्हणतात आहे बघ, हे बघ इथे, ही सॅटेलाइट म्हणतात त्याला, सॅटेलाइट, त्याला सॅटेलाइट म्हणतात. हे पृथ्वीच्या बाजूला डेटा कलेक्ट करून आपल्यापर्यंत पोहोचवते. पाऊस कधी पडणार, माहिती कसं पडतं, अशा पद्धतीने माहिती पडतं. हे काय आहे?
वर्ल्ड मधले जेवढे पण रॉकेट्स आहेत ते सगळे दाखवलेत, बरोबर? आणि हे बघतायत कोणते कोणते रॉकेट्स आहेत, कोणाची मारक क्षमता काय आहे, किती लांबपर्यंत जाऊ शकतो. हा स्पुटनिक, ओके. हा रशियाने सेंड केला. रशिया रशियाने अजून कोणते कोणते दिले आहेत भारताला? बराक दिलेला आहे, खूप सारे आहेत असे. करा करा तुम्ही सर्च करा, मी तुला पुढे जाऊन येतो. हा रौनक ब्लॉग चालू आहे इकडे. आणि हा इस्रोचा सूट आहे मित्रांनो, रॉकेट आहे हा. हा जातो स्पेसमध्ये माणसांना घेऊन. बघा हा वरचा जो पोस्चर असतो ना, वरचा पोस्चर, त्याच्यामध्ये माणसं असतात, समजलं? चंद्रयान वन, मंगलयान, हे सगळ्या गोष्टी बघा, जबरदस्त. ऍक्च्युली मित्रांनो, आपण लहान मुलांना वॉटर पार्कला घेऊन जातो, त्यापेक्षा तुम्ही जर इथे आणलं ना तर लहान वयामध्येच त्यांना खूप काही गोष्टी कळतील की म्हणजे बेसिक पासून सगळ्या गोष्टी त्यांना समजायला मदत मिळेल. सो माझी हंबल रिक्वेस्ट आहे की तुम्ही इथे या, त्यांना वॉटर पार्कला घेऊन जाण्यापेक्षा इथे त्यांना काहीतरी लॉजिकल तरी कळेल. हे टेस्ला कॉईल आहे. बँजो आहे का? नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे श्रीमान लेजंड लाईफ. आणि मी स्वतः मालक आलेलो आहे. असंच दादा बोलतो ना, बरोबर. गोइंग इन टू भुलभुलैया. चला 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 बाहेर चला. शिवाजी महाराजांच्या काळातले कॉइन्स हे बघा, छत्रपती शिवाजीहून कॉइन्स, म्हणजे सोळाशे सोळाशे सत्तावीस पासून सोळाशे ऐंशी पर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हे कॉइन्स चालले, समजलं? असं आहे बघा, हे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे काळातले कॉइन्स. तर मित्रांनो, या नकाशीला आयव्हरी म्हणतात, म्हणजे हस्तिदंत, हत्तीच्या दातावर कलाकृती करून म्हणजे कोरलेली असते. बघा किती बारीक, बघा किती मोठा दात होता, साईज बघा, बरोबर बोललास, साईज बघा दाताची किती मोठी होती. त्याच्यावर ना कोरीव काम केलं, किती सुंदर कोरीव काम केलंय बघा. मित्रांनो, थ्री डी शोला घेऊन चाललोय आणि सगळा थ्री डी शोचा खर्च हा प्रसाद सरांनी केलेला आहे. So thank you so much sir.
That make up the biodiversity of the oceans are large fishes such as tuna, swordfish, and sharks.
तर हा आहे श्रीमान दादा. त्याच्या वाढदिवसानिमित्त आपण दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षीपासून एक सामाजिक कार्य करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. या वर्षी तुमच्यासोबत आम्ही ही सहल म्हणून एक एन्जॉय केली. तुम्हाला सगळ्यांना मजा आली?
नक्की मजा आली? काहीतरी नवीन शिकायला मिळालं? तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद दादाला लाभो हीच आमची इच्छा आहे. कारण का मॅडम कसं आहे, आम्ही पहिले असे नव्हतो. पहिले हे सगळेजण मित्र जरी असले ना तरी पण उ- उन्हा टप्पू किंवा असे म्हणतो ना तसं, पण एक रोल मॉडेल आपल्या आयुष्यात येतो आणि त्यानंतर आपली अख्खं आयुष्य बदलून जातो. तसा हा एक रोल मॉडेल आहे आमच्यासाठी. आणि आणि आमच्या सगळ्यांकडनं एक छोटंसं कॉन्ट्रीब्युशन करून श्रीमान फॅमिलीतर्फे या दिवशी सामाजिक काम हे श्रीमान फॅमिली करत असते. आपल्या या कार्यक्रमाला मित्रांनो खूप मोठा फंडची गरज होती आम्हाला. खूप छोटी श्रीमान फॅमिली आहे, इथे काही लोक नाही आहेत, पण त्यात काही लोकांची नावं घेऊ इच्छितो मी. एक माय नॉलेज फाउंडेशन, जे सर आले, प्र- प्रसाद मांडलकर सर आहेत, त्यांचं माय नॉलेज फाउंडेशन एक संस्था आहे. त्या संस्थेमार्फत ही बसचा कॉन्टॅक्ट नंबर देणं असो किंवा इथे येण्याचा हा जो प्लॅन आहे हा त्यांच्या थ्रू आपल्याकडे आला. आकाश, तू असं असं करू शकतोस की या मुलांना आहे ना नेहरू अ, नेहरू सायन्स सेंटरला ने, त्यांना तिकडची विज्ञान प्रदर्शनी दाखव. तिथे खूप छान छान विज्ञानाचे, जसं आपण बघितलं, मुलं पण खूप एन्जॉय करत होते. त्यानंतर आता जेवढे पण थ्री डी शोज बघितले किंवा जेवढे पण शो मित्रांनो आपण जे बघितले, त्याचं एकूण एक तिकीट हे सरांनी काढले माय नॉलेज फाउंडेशन तर्फे. आपलं या मुलांचं जेवण असो किंवा त्यांची एंट्री फी असो, ती बघितली नेटकॉम हार्डवेअर सर्व्हिसेस यांनी. बाकी या बसचं जेवढं काही होतं ते आपल्या मुलांच्या कॉन्ट्रीब्युशन मध्ये, म्हणजे आपल्या श्रीमान फॅमिलीच्या कॉन्ट्रीब्युशन मध्ये हे सगळं झालं.
तसंच श्रीमान दादा, त्याच्यानंतर आत्ता आपल्याबरोबर होते Mandelkar sir, knowledge foundation, असे सगळ्यांचे, आणि शिवाय आपल्याला जेवण करून देणारे सगळे सगळे तुमचे खूप आभार की तुम्ही आम आज आमच्यापर्यंत पोहोचून आमच्या मुलांना इथपर्यंत सायन्स सेंटरला पोहोचवायला तर सगळ्यांचे खरोखर मनापासून, कारण एवढी मोठी गोष्ट जर आपल्याला म्हणजे एक तो म्हणतात ना, पिक्चर जेव्हा बघायचा असतो तेव्हा त्याच्या मागे खूप छोटे छोटे हात असतात, तेव्हा कुठे जाऊन ते पिक्चर बनतं.
लेजन, हा, मांडलकर sir, हा, बरोबर, पिक्चर बनतो.
तसं आज आत्ता जो काय एवढा मोठा पिक्चर झाला त्याचं सगळं श्रेय ह्या सगळ्या दादांना जातं, जे खूप झटत होते सगळे आपल्यासाठी. बस असू दे, जेवण असू दे, काहीही सगळ्यापासून त्यांनी आपली सोय बघितली. त्यामुळे सगळ्यांचे खरोखर खूप खूप धन्यवाद. आणि श्रीमान दादाला खरोखर many many happy returns of the day.
Thank you so much madam.
त्यां
Actually आम्ही जेव्हा सुरुवात केली ना तेव्हा आम्हाला खूप सारे चॅलेंजेस होते की अ, ही गोष्ट कशी होणार, ती गोष्ट कशी होणार, पण देवाच्या कृपेने सगळ्या गोष्टीसाठी सगळी मदत त्या टायमाला उपस्थित आली. जस्ट एका ग्रुपवरती मेसेज टाकला की एक ऑगस्टच्या निमित्ताने आम्ही ह्या ह्या गोष्टी करतोय. अच्छा, मग तुम्ही वनवासी आश्रम शाळेला तुम्ही अ, ह्याला घेऊन जाताय, मग जेवण आमच्याकडून, मग त्यांची तिकीट आमच्याकडून, असं एक एक टप्पा पाड पाड पाडत म्हणजे व- वरचा बघतोय की तुम्ही जर प्रा- चांगल्या मनाने करत.
चांगल्या मनापासून तुम्ही करायला असला तर तुम्ही चांगलं काम जेव्हा करता ना तेव्हा तुम्हाला मदत कशी कुठून कशी उभी राहते ती राहतेच.
नक्कीच.
हा अनुभव आमचा पण आहे आणि तुम्ही आता आम्हाला सांगतायत म्हणजे नक्कीच वरचा बघतोय आपल्याकडे, हे दिसतंय आपल्याला.
सो आता आपण छोटस दादासाठी एक birthday विश करूया, happy birthday म्हणून. Ready, one two three start. Happy birthday to you, happy birthday to you, Happy birthday dear SHREEMAN Dada, happy birthday to you. Thank you, thank you so much. So मित्रांनो, हा ब्लॉग होता आपल्या श्रीमान दादाच्या वाढदिवसाचा. सो हा ब्लॉग आपण इथे संपूया. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि श्रीमान दादा happy birthday. आपल्या श्रीमान फॅमिलीकडून तुला खूप खूप सारं प्रेम आणि thank you so much. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.